नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती घेणार आहोत राशी चक्रातल्या अकराव्या म्हणजेच शनीच्या कुंभ राशीच्या मे दोन हजार चोवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजे जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. त्याचप्रमाणे आता आपण ज्या सगळ्या गोष्टी सांगणार ना त्या सगळ्या तंतोतंत आपल्याला लागू पडतील असं बिलकुल नाही. कारण मंडळी, आपल्या मूळ कुंडलीमध्ये ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे जे अनुभव आहेत ते आपल्याला त्यानुसार मिळताना दिसतात आणि हे फार महत्त्वाचं आहे. परंतु महत्त्वाचे शुभ अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चित अनुभवायला मिळतात. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस आणि शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यासाठी कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन एक मे पासून चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्या राशीला चौथ्या स्थानातून गोचर भ्रमण करणार आहे. कुंडलीमधलं चौथं घर हे सुखस्थान म्हणून ओळखलं जातं. काय असणार आहे गुरुग्रहाची शुभ आणि अशुभ फळं या संपूर्ण वर्षासाठी आपल्या वैयक्तिक राशीसाठी, याचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आपण आधीच प्रकाशित केलेला आहे आणि त्या व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे. मंडळी, खाली ना बऱ्याच व्हिडिओची लिंक दिलेली असते जी आपल्याला माहितीपूर्ण वाटेल, अवश्य पहा. चला तर मग जाणून घेऊया हा मे महिना आपल्या कुंभ राशीसाठी नक्की काय सांगतोय. सगळ्यात पहिल्यांदा तर चतुर्थ स्थानामध्ये आलेला गुरुग्रह एखाद्या मोठ्या निर्माण कार्याची सुरुवात अवश्य करताना दिसतो. आपल्या जीवनातील एखाद्या मोठ्या कार्याला नियोजनपूर्वक सुरू करण्यासाठी या महिन्यापासून सुरू करायला गुरुग्रहाची साथ आपल्याला उत्तम मिळते, त्यामुळे सुरुवात करू शकता. तसेच चौदा मे नंतर रवी आणि एकोणीस मे नंतर शुक्र ग्रह सुद्धा येतो आहे आपल्या या चतुर्थ स्थानात, त्यामुळे गुरु, शुक्र, रवी यांची शुभकारक युती सुखस्थानामध्ये होत आहे, ज्यामुळे भूमी, भवन, वाहन यांचा अप्रतिम शुभयोग आपल्या राशीला तयार होतो आहे. बऱ्याच काळापासून घर, नवीन वाहन घेण्याच्या विचारात असाल तर या महिन्यात तो निर्णय घ्यायला हरकत नाही. त्या दृष्टीने प्रयत्न सुरू करायला हाच तो महिना आहे. तसेच आपल्या असलेल्या घराच्या संदर्भात डागडुजी, रंगरंगोटी, सजावट, इंटिरियर याचं काम सुरू करण्यासाठी सुद्धा हा महिना आपल्या राशीला उत्तम ग्रहयोग निर्माण करून देतो आहे. दहा मे पर्यंत द्वितीय स्थानातून मीन राशीमधून गोचर भ्रमण करणारा बुध ग्रह हा नीच राशीमधून गोचर भ्रमण करत असल्यामुळे कोणत्याही महत्त्वाच्या गुंतवणूक, उच्च शिक्षण, खरेदी विक्री या बाबतीत फार सांभाळून निर्णय घ्यावे लागते. तसेच आपल्या बोलण्यातून आपल्या प्रिय व्यक्ती दुखावल्या आणि दुरावल्या जाणार नाहीत याची सुद्धा काळजी आपल्या राशीच्या मंडळींना पहिल्या या दहा दिवसात तरी प्रचंड घ्यायची आहे.
कोणत्याही महत्त्वाच्या कागदपत्रांवरती या दहा दिवसात सह्या करण्यापूर्वी अवश्य स्वतः सगळे कागदपत्र वाचा, समजून घ्या आणि नंतर सह्या करा. काही ठिकाणी आवश्यकता वाटली तर योग्य वकिली सल्ला सुद्धा घ्या, कारण बरेचसे वकिली मुद्दे हे आपल्याला समजत नसतात. म्हणून विशेष करून आपल्या वडिलोपार्जित संपत्ती, जमीन, घर या संदर्भात कोणतेही कायदेशीर काम हे दहा मेच्या आधी न करता दहा मे नंतर सुरू केल्यास उत्तम राहतील किंवा त्या संदर्भातले काही निर्णय घ्यायचे असतील तर ते दहा मे नंतर घ्यायला सुरुवात करू शकता. कुंभ राशीला सध्या शनीच्या साडेसातीचं दुसरं पर्व सुरू आहे, त्यामुळे अशा ग्रह परिस्थितीमध्ये कोणतेही कार्य आणि निर्णय हे सांभाळावे लागतातच. या महिन्यामध्ये आपल्या राशीच्या मंडळींना गॅस, पोटाचे आणि हृदयविकाराचे आजार जे आहेत ते दुर्लक्ष करून चालणार नाही. या महिन्यात रवी आणि शुक्र ग्रहांची होणारी पराक्रम आणि सुखस्थानातली युती सरकारी अधिकारी वर्ग, समाजातील उच्चस्तरीय सन्मानित व्यक्ती, कुटुंबातील वडीलधारी मंडळी यांचा अतिशय शुभ असा सपोर्ट आपल्या कार्याला, आपल्या मताला, आपल्या निर्णयाला मिळताना दिसेल. त्यामुळे आपल्या महत्त्वाच्या कार्याच्या निर्णयाला आत्मविश्वास सुद्धा वाढताना दिसेल आणि कार्याची गती बऱ्यापैकी वाढताना दिसेल. हा सर्व लाभ आपल्याला आपल्या व्यावसायिक विषयामध्ये सुद्धा अतिशय उत्तम रीतीने मिळेल. काही चांगल्या सरकारी योजनांचा लाभ सुद्धा या महिन्यामध्ये आपल्या पदरात पडण्याचा योग आहे, याचा अवश्य आपण लाभ घ्या आणि ह्या संधीवर लक्ष मात्र ठेवा. मेडिकल, फार्मा, पॅथॉलॉजी, रिसर्च, कायदा, लॉ, फायनान्स, तंत्रज्ञान म्हणजे टेक्नॉलॉजी, गाड्यांचं असलेलं गॅरेज, पेट्रोल पंप, तेल, लोखंड, बांधकाम साहित्य पुरवठादार, सिमेंट, माती, विटा, खनिज द्रव्य ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रिसिटी अशा विषयामध्ये आपला जर व्यवसाय असेल, करिअर असेल किंवा या क्षेत्रामध्ये कार्यान्वित असाल कोणत्या ना कोणत्या तरी माध्यमातून, तर आपल्या राशीच्या मंडळींना हा महिना या कार्याच्या संदर्भात विशेष लाभ देणारा आणि लाभ वाढवणारा राहणार आहे. व या क्षेत्रामध्ये काही नवीन निर्णय व्यवसाय वाढीसाठी करायचे असल्यास अवश्य करू शकता. वरिष्ठांचा सल्ला व्यवसायाच्या काही निर्णयामध्ये घ्यायला मात्र विसरू नका. रवी, शुक्र, गुरु या ग्रहांचा शुभ योग वडीलधाऱ्या मंडळींचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो, याचा अवश्य आपल्या मंडळींनी लाभ घ्यायचा आहे. तर नोकरदार मंडळींना मंगळ ग्रहाची साथ धनस्थानातून म्हणजे कुंडलीच्या दुसऱ्या घरातून चांगली मिळणार आहे, ज्यामुळे नोकरीमध्ये बदल करण्याच्या विचारात असाल तर अवश्य योग्य ती माहिती आणि मार्गदर्शन घेऊन नोकरी बदलाचा निर्णय या महिन्यात घेऊ शकता. मात्र नोकरीमध्ये आपल्या विषयात कोणतेही गैरसमज असतील तर ते मात्र पहिल्यांदा स्पष्ट बोलून कमी करावेत, मात्र बोलण्यामध्ये वाद नसावा. अशा गैरसमजाकडे अवश्य लक्ष लक्ष द्या. म्हणजे तुमच्या संदर्भात जर काही गैरसमज असतील कामाच्या ठिकाणी, नाहीतर आपल्याविषयी नको ते गैरसमज अजून पसरायला वाढायला मदत होईल आणि आपली सामाजिक पतप्रतिष्ठा धोक्यात येऊ शकते, आपले आर्थिक नुकसान होऊ शकतं. कामाच्या ठिकाणी काही चांगल्या संधी त्यामुळे हातातून निसटू शकतात, तेव्हा सांभाळा.
धनस्थानातील संपूर्ण महिन्यांसाठी झालेला मंगळ राहू या ग्रहांची जी युती आहे ती आपल्याला कोणत्याही लोभाला बळी पडून गुंतवणूक करण्यासाठी मात्र सावधानता ठेवा असं सांगत आहे. तसेच आपल्या बोलण्यातील कटुता सुद्धा आपल्याला सांभाळावी लागणार. वाद निर्माण करणारे संभाषण या महिन्यामध्ये आपल्याला संपूर्ण टाळायचं आहे. द्वितीय स्थानातील राहू आणि मंगळ ग्रहांची युती वाणी दोष उत्पन्न करतो, ज्यामुळे आपल्या बोलण्यातून वाद निर्माण होऊन कुटुंबात वादाची परिस्थिती निर्माण होण्याचा धोका वाढतो. त्यामुळे या संपूर्ण महिन्यात आपल्याला अत्यंत सांभाळायचं आहे. बोलण्याच्या बाबतीत तर विशेष काही विषयामध्ये मौन पाळणं उत्तम राहील. मंगळ, शनी आणि गुरुग्रह यांचे शुभ प्रभाव कोर्ट कचेरीच्या कामामध्ये मात्र आपल्याला सकारात्मक यश मिळवून द्यायला मदतगार ठरणारे आहेत. अवश्य तिथे लक्ष द्या. तर शनी आणि रवी या ग्रहांचा या महिन्यातला शुभ योग ज्यांना नव्याने सामाजिक किंवा राजकीय क्षेत्रामध्ये पदार्पण करायचं आहे अशांसाठी अनुकूलता वाढवतो आहे, अवश्य लाभ घेऊ शकता. पंचम स्थानाचा स्वामी ग्रह दहा मे पर्यंत नीच राशीमधून गोचर भ्रमण करत असल्यामुळे म्हणजे बुध विद्यार्थ्यांना या काळामध्ये आपल्या अभ्यासावर अधिक लक्ष देणं अभिप्रेत आहे. कायदा, engineering, finance, business management, medical अशा विषयात जी विद्यार्थी मंडळी शिक्षण घेत आहेत अशा विद्यार्थ्यांना हा महिना बऱ्यापैकी साथ देणारा म्हणजे शुभ राहील. पंचम स्थानाचा बुधग्रह आपल्या राशीचा पालक वर्ग जो आहे म्हणजे आपली पालक मंडळी जी आहे त्या वर्गाला सुद्धा आपल्या मुलांच्या बाबतीमध्ये विशेष करून त्यांच्या करिअर आणि शिक्षण संदर्भामध्ये काळजी घ्या अशी सूचना देतोय जी पालक मंडळी आहेत कुंभ राशी. तर मुलांशी योग्य तो संवाद या काळात आपल्याला साधायचा आहे. शुक्र आणि रवी ग्रहांचा शुभ योग विवाह इच्छुक मंडळींना जोडीदाराचा शोध घेण्यासाठी उत्तम आहे. परंतु या वर्षभरामध्ये गुरुग्रह आपल्या राशीला चौथा असल्यामुळे विवाहासाठी मुहूर्त काढायचा झाल्यास आपल्या स्थानिक गुरुजींचा सल्ला मात्र अवश्य घ्यायला विसरू नका. कारण राशीला जेव्हा चौथा, आठवा आणि बारावा गुरु असतो आणि तो वर्षभरासाठी असतो त्यावेळेला विवाह करण्यापूर्वी गुरुग्रह शांती केली असता उत्तम समजली जाते. अर्थात त्यासाठी आपल्या स्थानिक गुरुजींचा सल्ला अवश्य घ्या. या वर्षभरात विवाह करण्यापूर्वी मे दोन हजार चोवीस ते मे दोन हजार पंचवीस म्हणजे एप्रिल, मे, जून हे महिने जे आहेत ना हे विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा महिना हे समजले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो किंवा आता ज्यामध्ये आपण कार्य करताय त्याच्यामध्ये अडचणी का बरं येत आहेत, त्यासाठी काही बदल करणं आवश्यक आहे का, कार्यक्षेत्र कोणतं चांगलं राहील, यामध्ये कुंडलीशास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र कशा रीतीने आपल्याला मदत करतं याचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये प्रकाशित झालेले, त्या व्हिडिओंची लिंकसुद्धा खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. विवाहाचे सुद्धा व्हिडिओ खाली दिलेले आहेत, अवश्य पहा.
तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर आपल्या करिअरची निश्चित दिशा त्याच्या माध्यमातून जाणून घ्यायची असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप करून कशा प्रकारे मार्गदर्शन केलं जातं याची माहिती अवश्य घ्या आणि आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे ऑनलाईन म्हणजे फोनवरूनच केलं जात असल्यामुळे अगदी भारताच्या देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी व्हॉट्सअपचा जो संपर्क नंबर आहे तो आहे nine eight nine two one five six one six three. म्हणजे हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटचा विचार करता या महिन्यामध्ये finance, pharma, steel, oil, infra, I T, power, engineering, electronic हे सेक्टर विशेष फायद्याचे राहतील, अवश्य लक्ष द्या. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना अत्यंत सावधपणे ट्रेडिंग करा असं सांगणारा आहे. त्यामुळे सावधानता ठेवा, कुठल्याही टिप्सवर काम करू नका. नवीन डीमॅट अकाउंट सुरू करायला अर्थातच हा महिना लाभदायक आहे. विशेष करून आपल्या जोडीदाराच्या नावे नव्याने गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर त्यांच्यासाठी हा महिना आपण नियोजित करू शकता. मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे परिणाम आपल्या राशीसाठी. मंडळी, आपण हे मासिक राशी भविष्य ऐकतो आहोत आणि मासिक राशी भविष्यामध्ये चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं, कारण चंद्र एका राशीतून, एका घरातून, एका स्थानातून दुसऱ्या स्थानात, दुसऱ्या राशीमध्ये अगदी सव्वा दोन दिवसामध्ये राशी बदल आणि स्थान बदल करत असतो. आणि म्हणूनच संपूर्ण हे जे महिन्याचे तीस दिवस असतात त्या तीसही दिवसांमध्ये हा चंद्र बारा घरातून आणि बारा राशीतून भ्रमण करतो. आणि असं भ्रमण चंद्राचं ज्या वेळेला सहावं, आठवं आणि बारावं आपल्या राशीसाठी राशीपासून असतं तेव्हा फार काळजी घ्यावी लागते आपल्या आरोग्याची, आपल्या कार्याची त्या दिवसांमध्ये. तर मंडळी, या महिन्यामधला सहावा, आठवा आणि बारावा चंद्र आपल्या राशीला अनुक्रमे असणारे एक, दोन, तेरा, चौदा, अठरा, एकोणीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस या तारखांना. त्यामुळे या तारखांना प्रचंड सावधानता ठेवा व्यवहार करतेवेळी आणि आरोग्याकडे लक्ष द्या. चंद्राचं शुभ भ्रमण या महिन्यामध्ये आपल्या राशीसाठी असणारे तीन ते बारा, पंधरा, सोळा, सतरा, वीस ते सव्वीस, तीस आणि एकतीस या तारखांना. त्यामुळे या तारखांना काही महत्त्वाच्या मौल्यवान गोष्टींची खरेदी करायची असेल, काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर अवश्य या तारखा आपण उपयोगात आणू शकता. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी महाविष्णू आणि लक्ष्मी माता यांचा एकत्रित जो मंत्र आहे ओम श्री लक्ष्मी नारायण नमः, हा मंत्र एक माळ अवश्य पठण करावा अगदी सगळ्यांनी आपल्या राशीच्या मंडळींनी. तर संकष्टनाशक गणपती स्तोत्राचे तीन पाठ या महिन्यात अवश्य सुरू ठेवा. मंडळी, ही होती शनीच्या कुंभ राशीची मे महिन्यातली माहिती.
मंडळी, आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमचा जो संपर्क नंबर आहे त्यावर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा, त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून पुस्तक मागवू शकता. याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, मेरुश्री यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, लक्ष्मी कवडी ह्या सुद्धा गोष्टी मागवायच्या असतील तर आधी व्हॉट्सअप करा, संपूर्ण माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. तसेच या ऑर्डर बुक करू शकता. मंडळी, ही होती आपल्या कुंभ राशीची मे महिन्यातली माहिती. पुढच्या भागामध्ये गुरुग्रहाच्या अंमलाखाली येणारी मीन राशी मे महिन्यासाठी कशी राहणार आहे ते पाहायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभाय असावा. धन्यवाद.